नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आली गौराई अंगणी म्हणत खरोखर आत्ता गौराईंचं आगमन झालेलं आहे आणि आत्ता मी आहे अंबरनाथमध्ये कुलकर्णी वाड्यात अभिनेता niranjan kulkarni ह्याच्या घरी आणि गौराईचं आगमन होत आहे त्याच्या घरी, त्याचीच सगळी जय्यत तयारी सुरू आहे.
तिकडे नको.
तुम्ही बघत असाल माझ्या मागे हा कुलकर्णी वाडा तुम्हाला दिसतोय आणि निरंजनही त्या तयारीत मग्न आहे. जरा भेटूया त्याच्या फॅमिलीला आणि संपूर्ण तयारी, गौरीचं आगमन हे सगळं पाहूया.
हे बघितलं आता हे? इकडे इकडे.
चला. वा वा वा. हाय निरंजन, कसा आहेस?
हॅलो, हाय. मस्त मजेत. तू कशी आहेस?
मी मस्त. काकी कशा आहात?
म्हणजे
<laughs> आणि आत्ता आपण म्हटलं तसं कुलकर्णी वाड्यात आलेलो आहोत आणि गौराईच्या आगमनाची तयारी इथून सुरुवात झाली. जर तुम्ही खाली बघितलं तर काकींची गौराईची पावलं काढणं सुरूच आहे आणि हळूहळू त्या काढत पुढे पुढे येतातच आहेत आणि आता तुम्हाला दिसतील. अं, निरंजन, किती अं, वर्ष गौराई येत आहेत अंगणी?
हं. आता यावर्षी एकशे एक वय.
वा.
<chuckles>
<laughs> आणि एकशे एक वर्ष आहे. खास आहे या वर्षाचं कारण अ, निरंजनच्या अ, पत्नीचं पहिलंच वर्ष आहे या घरातलं गौराईचं, गणपतीचं.
हो.
सो खूप खास असणार आहे ही गौराई देखील. आणि काकीचे तुम्ही बघू शकाल. काकी, पावलं अ, रांगोळीने काढते, किती पावलं काढतात?
तशी आता
आता गेटपासनं ते सगळीकडे देवघरामध्ये, तिजोरीजवळ, आपल्या अन्नपूर्णेजवळ,
हा.
हं.
आणि जेवढं घर आहे तिथे प्रत्येक ठिकाणी वरपर्यंत, वरती पण घर आहे आमचं, त्यामुळे सगळीकडे थोडी थोडी पावलं काढत जायचं, लक्ष्मीची पावलं.
अच्छा, ओके.
म्हणजे लक्ष्मी अशी घरात येते.
आणि लक्ष्मी घरात नाही तिथे.
घरात येते.
हं.
अच्छा, ओके.
सो पुढे तो अ, लक्ष्मी येण्याचा कार्यक्रम बघायला मिळेलच सगळा.
येस, बघायचं कारण आतमध्ये तयारी सुरू झाली आहे गौराईंची.
<chuckles>
अ, भरपूर गडबड सुरू आहे कारण गौराईंना साडी नेसवण्याचं आत्ता अ, माझ्या मते तेच सुरू आहे, साडी नेसवणं आणि दागिने वगैरे सगळं काढून ठेवलेलं आहे.
तेच सुरू आहे.
बघूया आतली तयारी हळूहळू कशी सुरू आहे. चला. गौराईची तयारी इथे सुरूच आहे आणि संपूर्ण फॅमिली आत्ता आपल्यासोबत आहे आणि त्यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत. निरंजन, अ, आम्ही तुझ्या घरात आलोय, कुलकर्णी वाड्यात आलोय, आईची तर ओळख झाली आहे आमचीच.
हां. एक्झॅक्टली.
आता बाकी अ, घरात काय सुरू आहे आणि सगळ्यांची ओळख करून देशील आमची.
Yes, yes. पहिले लोकमत फिल्मीचे खूप खूप स्वागत माझ्या घरात, <chuckles> कुलकर्ण्यांच्या वाड्यात.
येस.
<chuckles> सगळ्यात आधी कोणी मोठ्या बहिणीची ओळख करून देतो.
<laughs> वा. <laughs> या काकी इकडे.
<laughs> ही भक्ती, माझी मोठी बहीण भक्ती कुलकर्णी. ही दीप्ती कुलकर्णी, आता तिचं नाव रिशिता झालंय, <chuckles> रिशिता राहतेकर.
<laughs>
हे माझे बाबा.
<laughs> काय झालं तुमचं? तुम्ही काय सांगत होता आत्ता काहीतरी? काही नाही ना?
नाही नाही म्हणजे हा माप माप ठेवलं होतं.
हा हा स हो हो सगळी तयारी चालली आहे व्यवस्थित.
हा, माप वगैरे तिच्या माप ओलांडून लक्ष्मीला घरात आणत असतो.
<laughs> हा हो हो.
हा.
आणि तिकडे या साईडला आहे ती म्हणजे माझी अर्धांगिनी, नवीन मेंबर आमची. तिच्यासाठी आमच्याकडे हे पहिला सण आहे.
निरंजन.
आणि हा मी इथे येतो बाजूला. आणि कसं चाललंय तुझं? छान वाटतंय इकडे?
मी खूप एक्सायटेड आहे कारण अ, माझ्या गावी गणपती येतात कोकणात आणि पहिल्यांदाच घरीच मी गौराई बघते आणि तिचं सगळं करते, त्यामुळे मला खूप छान वाटतंय.
वा
वा.
वा. आणि तुझी प-, तुझा पहिलाच सण असेल म्हणजे ते गणपती गौरीचा हा एकत्र, आणि, अ, त्याच्यामुळे गणपती तर आहेतच आणि गौराईची तयारी यंदाची खूपच खास असणार आहे. तू पहिल्यांदा सगळं करतेस?
येस येस, मी पहिल्यांदाच करते.
हे पहिल्यांदा?
साडी आम्ही नवीन काल खरेदी केली आणि आता सगळी ती घातली. ॲक्च्युली खूप कठीण असतं, पण या दोघी बहिणी मला खूप हेल्प करतात.
येस.
इतके वर्ष काय झालं की या दोघी बहिणी होत्या आणि त्या यायच्या आणि त्या सगळं हे सजावायचं सजावट करायच्या.
हा. हम्म.
मग नंतर यावर्षी म्हटलं की जरा हिला पण शिकवा, पण ही ऑलरेडी हिच्या कोकणामध्ये वगैरे त्या साईडला वगैरे ती हे सगळ्या गोष्टी करायची, त्यामुळे हिला बऱ्यापैकी माहिती होतं.
<laughs> ओके.
आता मला बऱ्याचशा गोष्टी माहिती नव्हत्या, कारण याच्या आधी पण मी बाहेरची कामं सगळी करायचो की निरंजन जा हे आण ते आण, ही बाहेरची सगळी कामं मी करतो, पण घरातली जी काय असतात ती सगळे या मुलीच करतात.
वा. आणि जरा आईला बोलूया कारण मला थोड्याशा परंपरा रीती.
ये
काकी प्लीज या इथे.
ये
सो काकींना मला विचारावंसं वाटेल की काकी किती वर्ष, खरं तर आता निरंजनने सांगितलं एकशे एक व वर्ष आहे या वेळेला, काय परंपरा आहे कुलकर्ण्यांच्या घरची गौराईंची आणि गणपतीची?
हं. या गौरी आमच्या आहेत, गौराई माझ्या आजे सासूबाईंकडनं माझ्या सासूबाईंकडे, सासूबाईंकडनं माझ्याकडे आणि आता माझ्या सूनबाईंकडे.
वा. <laughs>
<laughs>
आणि हे एकशे एका वर्ष आहे एक, त्यामुळे आम्ही खूप एक्सायटेड आहोत सगळं करायला.
वा. हम्म.
त्यामुळे खूप
ती थोडीशी इमोशनल झाली.
<laughs> पण सुनेला कुठल्या कुठल्या गोष्टी, अ, शिकवल्या आहेत आणि आता म्हणतात ना गौरी पहिलंच आहे तिचं
<laughs>
हो, तिला कालपासून आम्ही सगळं सांगतोय की आता गौराई येणार, तुला असं असं सगळं करावं लागणार आहे.
गणपती गौरी. हा.
माप ओलांडा, आपण कसं येतो लग्न होऊन जसं सासरे तसंच तिचं स्वागत करायचं असतं.
हम्म.
ही गौराई म्हणजे आई असते आणि येताना ती आपल्या बहिणीला घेऊन असते.
हम्म, हम्म. हा.
तिला माझ्या दोन मुली तशाच या दोन बहिणी म्हणून इथे येत असतात.
वा
तू त्यांच्यावर नेहमी करत जा, तुला त्या सहकार्य करणार, अशी परंपरा पुढे चालू ठेवून दे आमची.
वा वा वा, छान छान, मस्त. आता खरं तर मनीषाची कसरत आहे या वेळेला. <laughs> मनीषाला आता हळूहळू सगळी ओळख होईल, अर्थात पहिलाच सण आहे तिचा गौरी गणपतीचा. तर आता आपण सुरुवात करूया तयारीला, आणि कशी तयारी करते जर आमच्या प्रेक्षकांनाही बघता येईल.
येस.
ओके.
घराच्या प्रवेशद्वारापासनं आपल्या गौराई येणार आहेत घरामध्ये.
हम्म. हम्म.
तिकडनं आल्यानंतर आपल्याला इथे त्यांचं काय करायचं आहे, आपण गृहप्रवेश करतो ना तुमचं, तसं तिचा गृहप्रवेश करायचा आणि माप ओलांडून त्या गौराई आतमध्ये येणार.
स्वागत बरोबर, गृहप्रवेश. हम्म.
हां, मी आता एक खाली ठेवून देते या सगळ्या.
लक्ष्मी आली सोन्याच्या पावलांनी, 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 लक्ष्मी आली सोन्याच्या पावलांनी. लक्ष्मी आली सोन्याच्या पावलांनी.
लक्ष्मी आली सोन्याच्या पावलांनी, लक्ष्मी आली सोन्याच्या पावलांनी.
सो आपण बघितलंच गौराईंची जय्यत तयारी सुरूच होती, सगळा तामझाम सुरू होता आणि आता फायनली गौराई तुम्हाला दिसतील. खूप छान नटून थटून त्यांच्या जागी त्या बसलेल्या आहेत. आणि अ, माझ्या मते आता खूप सारे प्रश्न पडलेत मला, कारण प्रत्येकाच्या घरच्या प्रथा काही ना काहीतरी वेगळ्या असतात. मला काकींकडनं जाणून घ्यायला आवडेल अ, निरंजन, कारण ना तुम्ही म्हणालात तसं की खूप वर्षापूर्वी पार येत आहेत तुमच्याकडे गौराई. काकी, मुखवट्यांची एक खासियत असते गौराईंचे मुखवटे म्हटल्यानंतर. सो मातीचे मुखवटे असतात, काही जणांचे पितळेचे असतात. तुमच्या गौराईंच्या मुखवट्यांची खासियत काय?
हे आमचे मुखवटे आहेत, ते आमच्या सासूबाईंच्या सासूबाई म्हणजे आजी सासूबाईंकडनं आलेले आहेत आणि आज एकशे एक वर्ष झालेले आहेत.
अच्छा. हम्म.
आणि हे मुखवटे आमच्या ह्याचे पितळीचे आहेत मुखवटे.
हम्म.
हां, ते कसं असतं की जाऊन दुसऱ्यांच्या घरी भिक्षा मागून ते पैसे घेऊन त्याचे ते आणायचे असतात, अशी पद्धत आहे आमच्याकडे.
अच्छा. ओके.
हां, ते पैसे मागायचे असतात आणि मग त्याचे ते मुखवटे आणायचे असतात. त्यामुळे मुखवटे आणून आता एकशे एक हे एकशे एक वर्ष आहे त्यामुळे, आणि अजून आहेत तसेच आहेत, आहेत तसेच आहेत.
एक्झॅक्टली मी तेच विचारणार होते की मुखवट्यांना तसंच्या तसं ठेवण्यासाठी पण काहीतरी एक ते लागतं, ते तेज अजूनही तसंच दिसतंय.
हो, खूप छान सांभाळून ठेवायला लागतं सगळं. त्या आपलं दा डाळीचं पीठ, थोडंसं लिंबू वगैरे पिळून, थोडीशी आपली पितांबरीची पावडर वगैरे घालून सगळं व्यवस्थित ते मुखवटे आम्ही दरवर्षी ते करतो.
हां. हम्म.
आणि अ, त्याचे दागिने पण अ, मला असं वाटतं की त्यातले काही दागिने जे आहेत ते
आणि दागिने अजून आमच्या आजे सासूबाईंचे करंडे आहेत माझ्या घरामध्ये.
हो.
ते हळद कुंकाचे
ओके.
छोटे-छोटे जे दिसतायत इकडे, हे खूप
करंडे, छोटे करंडे आहेत, ते पण तेव्हाचे करंडे आहेत.
अच्छा. तेवढे वर्ष जुने आहेत, जपून ठेवलेत.
एवढे वर्ष आहेत मी सांभाळून ठेवले सगळं. आता ते सुनबाईंना द्यायचे पुढे सगळं, त्यांनी त्या करतील पुढे.
<laughs> नक्कीच.
त्यामुळे सगळं आहेत, दागिने काही आहेत त्यांचे आहेत, पूर्वीचे आहेत ते सगळे ठेवलेले.
हं. पण साड्यांच्या बाबतीतही असतं.
साड्या हं.
सो यावेळेला मनीषाची चॉईस होती साड्यांची?
हो, काल आम्ही गेलो होतो खरेदी करायला आणि माझ्या चॉईसने घेतल्या त्यावेळी आम्ही साड्या.
हां. ओके. पण हां.
बरं काल काय झालं माहिती आहे का? काल आम्ही साड्या खरेदी करायला गेलो. मला वाटलं की एक अर्धा तास लागेल म्हणून मी यांच्याबरोबर गेलो आणि जवळपास बारा ते पाच वाजेपर्यंत आम्ही साड्या बघत होतो.
<chuckles>
<chuckles> नाही हा झालाय रंग, नाही असं झालंय. आता काय झालं, रिसेंटली लग्न झालं.
हो.
त्याच्यामध्ये त्यांनी इतके रंग बघितलेत, सगळेच रंग आहे ना, लग्नातले सगळे रंग बघितले तिने साड्यांच्या माध्यमातून सुद्धा.
हां. <laughs> हां.
आणि मग त्यांना असं वाटलं की नाही ही झाली आहे, ती झाली आहे.
हं.
म्हटलं अरे घ्या ना, एक फायनल करा काहीतरी. मग शेवटी कसं बसं करून ह्यांचं पाच वाजेपर्यंत झालं आणि शेवटी यांनी बहिणीने पार्टी पण मागितली माझ्याकडे आणि मी त्यांना छान चहा पाजला.
हं. हं. वाह!
<laughs> हां, तू सांग, तुला काय सांगायचंय?
<laughs> हं.
नाही, ओके, जाऊ दे.
अ, पण मग साड्यांची जसं म्हणाला तसं, कारण आपल्या गौराई म्हटल्यानंतर आपण खूप आवडीने सजवतो आणि तुझं तर पहिलंच वर्ष आहे.
<chuckles>
त्याच्यामुळे अ, गौराईच्या साड्या बरं कलर कॉम्बिनेशन ही डिसाईड करायचं असतं आपल्याला, कारण दोघींना अर्धे सगळं सेमच देतो आपण, दोन्ही आपल्याच असतात त्याच्यामुळे सगळं सेम देतो. सो ती कशी चॉईस ठरवली, बहिणींची मदत म्हणजे नणंदांची मदत घेतलीस का, काय केलंस एक्झॅक्टली?
अ, मी आणि निरंजन बाजूला बसून गप्पा मारत होतो. <laughs> अ, आणि बहिणींनीच खरं चॉईस केली.
हां.
आम्ही फायनल म्हणजे तीन चार डिसाईड केल्या होत्या, त्यातल्या फायनल आम्ही मग नंतर निवडल्या दोन.
ओके. पण अ, काकींकडनं जाणून घ्यायला आवडेल, तुमच्या सासूबाई जेव्हा होत्या तेव्हापासनाची ही प्रथा आहे, त्यांच्या आजी सासूंपासनं तुमच्या, तेव्हा साड्यांची निवड आणि हे सगळं तुम्ही ए- एकत्र कुटुंब असल्यानंतर एक वेगळी एन्जॉयमेंट असते, ते एक असतं, तो प्रत्येक प्रथा हळूहळू पुढच्या पिढीला देत असतात. सो तुमच्या सासूबाईंच्या काही आठवणी आहेत का?
हां, त्यांच्या म्हणजे त्यांचं एक सोवळं असायचं, सोवळ्यातली साडी कायम ती ठेवलेली असायची आणि एक आपल्या आवडीची साडी घ्यायची.
हम्म. अच्छा.
हां, म्हणजे आपण जे कष्ट करतो ते आपल्या पगारातनं कुठलीही असेल ती जरीची जरीची साडी घ्यायची. हां, आणि एक आमचं स सोवळ्यातली साडी असायची, कायम असायची.
ओके.
ती साडी आत्तापर्यंत आहे घरामध्ये, पण आता नवीन मुलींच्या ह्याने आवडीने आम्ही त्यांच्या पद्धतीने काठपदराच्या साड्या घेतो.
पण तेव्हा काय नवारी साडी वगैरे असायची की असे?
नऊवारी साडी, सोवळ्यातली साडी म्हणजे सोवळ्यातली
सोवळ्यात.
सोवळ्यातली साडी.
म्हणजे अशी सिल्कमधली अशी,
हां.
ओके.
ती कायम ती वापरायची साडी आणि एक साडी दुसरी घ्यायची.
अच्छा.
वा.
ओके.
हां, अशी पद्धत होती ती.
अच्छा. आणि ह्या दोन गौराईंसोबत अ, छान लेकरूही असतं.
हां.
सो मला त्याबद्दलही जाणून घ्यायला आवडेल की ते नेमकी ती प्रथा अ, कशी असते?
हां, तर आई गौराईबरोबर आई येते, तिची बहीणही असते, ती बहीण म्हणतात तिला, ती बहीण येते.
हां.
मग जाताना आईच्या पाठोपाठ लेकरू येणारच ना, ते बाळ असतं ते.
हो. हं.
मग तसंच घरामध्ये पुढे संतती वाढावी म्हणून ते बाळ ठेवलेलं असतं.
वाह! वाह! वाह!
हा उद्देश आहे त्याचा मागचा.
ओके.
त्याच्यामुळे घरातली वंश वाढावा तुमचा, त्यामुळे बाळाची पण ती लेकरवाडी म्हणून पूजा केली जाते.
हं. हो.
सवाष्ण मग जे उद्या येतील त्या, उद्या आज आगमन आहे, उद्या त्या जेवणार आमच्याकडे.
हं. बरोबर.
आणि मग उद्या जेवढ्या उद्या संध्याकाळी हळदी कुंकू असतं, जेवढ्या सवाष्णी तेवढ्या सगळ्यांच्या आम्ही ओटी नारळ कापड देऊन आम्ही ओटी भरतो सगळ्यांच्या.
ओ.
आणि पुरणपोळीचं जेवण असतं उद्या आमच्याकडे.
वा.
वाह! जेवणाची ही अ, प्रत्येकाची एक ना पद्धत असते की आपल्या गौराईंचा घरचा नैवेद्य हा वेगळा असतो प्रत्येक घरचा. सो तुमच्या गौराईंना काय अ, खायला तुम म्हणजे द्यायला आवडतं तुम्हाला जास्त?
आमच्याकडे सोळा भाज्या असतात.
बापरे! मनीषा.
सोळा सोळा प्रकारच्या भाज्या कराव्या लागतात.
हां.
पुरणपोळी असतात, पंचपक्वान्नाचा नैवेद्य असतो.
ओके.
उद्या करंजी मोदक असं आणि फराळाचं लागतं. आपण कसं दिवाळीत फराळाचं करतो तसं या गौराईंना आता थोड्या वेळाने आम्ही सगळं चिवडा, लाडू, करंजी जे आपण करतो दिवाळीला तसं यांना त्या महालक्ष्मी असतात, त्या आपल्याकडे आलेल्या आहेत, वर्षातून एकदाच येतात.
हं. ओके. हं.
त्यांचं दिवाळीच्या आपण करतो ना लक्ष्मी लक्ष्मीपूजन, तसंच ह्या महालक्ष्मी असतात, मग त्यांचं ते आपण तसं स्वागत करायचं असतं.
बरोबर. हं. पण गोडाचाच नैवेद्य.
गोडाचा नाही, पुरणपोळी असते आमच्याकडे.
हं.
बाकी मग आपलं गोड पाच प्रकार आपल्या ठेवायचे, खीर, बाकीचे
कणकेचे मोदक पण असतात, उकडीचे मोदक पण असतात.
ते पहिल्या दिवशी गणपतीच्या वेळेला तळलेले मोदक असतात.
पहिल्या दिवशी. अच्छा.
गणपतीला आमच्याकडे नैवेद्य तळलेला. मग
हं.
अच्छा.
आता उकडीचे मोदक आम्ही आता उद्या करणार, गणपती जाणार म्हणून.
<chuckles>
मग खरा नैवेद्य आमच्याकडे तळलेले मोदक असतात.
ओके.
आणि खास कोण करणार आहे आपल्याकडे उकडीचे मोदक?
आता सुनबाई आमच्या आल्या, त्या कोकणातल्या आहेत, त्यामुळे
<laughs>
<laughs>
त्या उद्या त्यांच्या हातचे मोदक होतील आमच्याकडे.
हो.
काय काय बोल?
हो, मला तळणीचे मोदक नाही येत, पण उकडीचे मोदक येतात. सो उद्या डेफिनेटली ते असतील.
अरे!
वाह, वाह, वाह!
आमच्याकडे तेच एक भर होती घालायची, ती आता तिने उकडीच्या मोदकांनी घातलेली आहे.
हं. वाह!
<chuckles>
पण तू कोकणातली आहेस अ, मनीषा, त्याच्यामुळे तिकडच्या काय पद्धती आहेत किंवा तुमच्या तुझ्या घरी तर गौर नव्हती माझ्या मते. पण तरी आपण कोकणातल्या बऱ्याच घरांमध्ये काही-काही प्रथा असतात. सो तुझं लहानपण, तुझ्या कोकणातल्या काही आठवणी आहेत गौराईच्या, गणपतीच्या?
तसं मी गावी खूप कमी गेले, त्यामुळे जास्त काही आठवणी नाही आहेत. पण अ, माझ्या नेबरकडे होत्या गौराई. सो त्यांच्याकडे थोडं बघितलं होतं आणि सेम पद्धत होती.
हं. हं, हं, हं. वाह! आणि हां.
त्या गौराई आहेत ना, गौराई ह्या ॲटोमॅटिक ज्येष्ठ आणि कनिष्ठा म्हणून तयार होतात. आता तुम्हाला जाणेल,
हां.
हं.
हो.
ॲटोमॅटिक तयार होते, एक ज्येष्ठ आणि कनिष्ठ होतच ते, म्हणजे ते तसं होतच ते, म्हणजे तुम्ही
म्हणजे हाईट वाईज जर म्हणायला जाल ना तसं.
हो.
बसवताना दोघींना सारख्या बसत, म्हणजे एक मोठी आणि एक लहान बहीण, तसे ते दोघी आता इकडली मोठी दिसते, ही लहान दिसते.
हां. बरोबर. एक्झॅक्टली. हो.
तुम्हाला कशी दिसते ती बघा, म्हणजे हां
बरोबर आहे. ही उंच दिसते आणि ही थोडीशी
हं.
हां त्यामुळे
अ, कमी दिसते. बरोबर आहे.
सो आम्ही इतके वर्ष असं म्हणायचो, की मोठी आहे ती भक्ती आणि लहान आहे ती दीप्ती आणि इथे मध्ये मी जो आहे तो <laughs>
दीप्ती, हां. <laughs> पण खरंच आहे, कारण मगासपासून दोघे सगळेच जण पूर्ण फॅमिली सजवताना सगळ्या दोन्ही दोघी जणींना सेम साडी नेसवली आहे, सेम दागिने आहेत, सेम वेण्या आहेत, सगळंच सेम आहे. पण जेव्हा आपण बसवतोय त्या बसवण्याच्या मध्ये तुम्हाला खरंच दिसेल ज्येष्ठ आणि कन-, कनिष्ठ अशा दोन गौरी आपल्याला पाहायला मिळतायत. आणि एक बाप्पा आहे, खरं तर बाप्पाचं पण एकशे एकावं वर्ष आहे का गौरी त्याच्यानंतर आल्यात?
नाही. अ, पस्तिसावं वर्ष आहे. मी जन्माला आल्यापासून अ, बाप्पा आईने बसवायला सुरुवात केली. पहिले दीड दिवसाचा होता.
सुरुवात केली
मग जसं-जसं मी मोठा होत गेलो, मग मला असं वाटायला लागलं नाही दीड दिवसाने नाही, मला मी सोडणारच नाही बाप्पाला.
अच्छा. हम्म. कमी पडतोय.
मग मी ठरवलेलं की अजून थोडे पाच दिवस, मग बाबांनी पाच दिवस केलं.
<laughs> हम्म. हम्म.
मग आत्ता, आत्ता तर अ, घरी गौरी गणपती यायला लागल्या. पहिले आमच्या कल्याणकडे होत्या, नाशिकला होत्या पूर्वी. तिकडनं मग कल्याणपर्यंत आल्या, उल्हासनगरपर्यंत आल्या.
ओके.
म्हणजे आमच्या काकांकडून कडून आमच्या फॅमिलीपर्यंत, म्हणजे आता आमच्या घरात आल्या.
हां.
आणि गेल्या किती वर्ष झाली का आता गौऱ्यांना?
झाले आता बारा वर्ष झाली.
बारा वर्ष आमच्याकडे आहेत. पण त्या अशा पिढ्यानपिढ्या इकडे पुढे फॉरवर्ड होत आता आमच्याकडे आलेत.
अच्छा. नक्कीच.
<chuckles>
आणि अ, जर तुम्ही बघितलं बाप्पाचं डेकोरेशन आहे, इको फ्रेंडली आहे. शाडूच्या मूर्ती, शाडूच्या मातीची मूर्ती आहे आणि छान गोड गोंडस असा लहानसा बाप्पा आहे आणि आता बाजूला गौराई आहेत.
शाडूची ते. हो.
इथे छान मोठा मला एक छान पडदा दिसतोय जो पूर्ण गणपतीचा. हा हँड पेंटेड आहे का निरंजन?
नाही, हा बाबांनी काही वर्षांपूर्वी आणला होता. बाबा जेव्हा ऑफिसला तिकडे जॉब करायचे अ, फोर्टला, तेव्हा तिकडनं बाबांनी आणला होता.
ओके. अच्छा. हं. वॉव!
आणि तो अजूनही तसाच्या तसा आहे आणि दरवर्षी आम्ही तो लावतो. कारण आम्हाला ना आमचे असे ते जुने दिवस आठवतात.
हां.
त्यामुळे हा पडदा अ, वर्षानुवर्ष आहे आणि तसाच आहे.
वाह! छान. आणि आत्ता गौराईंची अ, म्हणजे सजावट, त्यांना साडी नेसवून वगैरे सगळं झालेलं आहे. पण पुढचे अजून काही प्रथा बाकी आहेत, पुढचे रीतिरिवाज अजून बाकी आहेत. सो तेवढा एक वेळ देऊया आणि पुन्हा नंतर गप्पा मारूयाच आपण. सो आत्ता काकी काय करायचं बाकी आहे?
आता नैवेद्य असेल गौराईला, नैवेद्य व्यवस्थित बाळाचा नैवेद्य असतो वेगळा, त्याला गोड लागतो म्हणून त्याला गुलाबजाम आणलेले आहेत.
हां. अच्छा, अरे वाह!
आणि गौरीला पुरणपोळीचा नैवेद्य असतो सगळं.
ओके.
बाळाला गुलाबजाम आणलेले.
आणि सगळं
<laughs>
<laughs> हं.
आणि खरं त्याला आवडतात गुलाबजाम. त्यामुळे आता गणपती झाला, आता आज तिची पूजा असते, परत संध्याकाळी आरती, उद्या परत पूजा तिची असणार.
अच्छा. हं.
आणि मग आता कहाणी वाचणार आहे. सगळं झालं की मग ज्येष्ठा गौरीची कहाणी वाचायची.
ओके. आणि ह्या ज्या दोन तुम्ही मगाशी मी बोलताना ऐकलं, अ, हे जे आहे
हां,
हे.
एक कुंकू हळद कुंकाची
नाही, नाही.
नाही, नाही, हे
करंड आहे
हे, हे बाजूला जे आहे.
बाजूचं हे, हे.
बाजूला, ही एक सीतेची वेणी म्हणून आहे.
अच्छा.
हां, सीतेची वेणी म्हणून असते ती.
ओके.
ती आता मला मिळाले, दो दोन आहेत
इथे पण आहे आणि इकडे पण एक आहे.
ओके.
आल्या तिकडनं त्या
म्हणजे गौराईला तुम्ही ठेवता असं?
गौराईला ठेवतो. माझ्या मैत्रिणीने पाठवल्या आत्ता आल्या तिकडनं पुण्यावरनं मैत्रीण आले, तिने पाठवल्या, तिच्या घरी आलेल्या आहे ते.
अच्छा. <laughs> ओके. ओके. अरे वाह!
हां, त्यामुळे.
सगळ्यांचं मन जपणारी आई. <laughs>
<laughs> बरोबर आहे अर्थात. सो आता थोडासा वेळ घेऊया आणि आता पुढे काय पूजा अर्चा होते ते बघायचंय. सो त्यासाठी सुरुवात करूया?
येस.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके मान मुक्ता फळाची.
करता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके मान मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगल.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती.
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय.
जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वरदे तारक संजीवनी.
जय देव जय.
जय देव जय देव.
आता तुझ ऐसे नाही, चारी शमले परंतु न बोले काही. साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी ते तू दासा लागी पावसी लवलाही. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायण नारायण समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं
वासुदेवं हरे
श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं
जानकी नायकं श्रीरामचंद्रं हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे
हरे राम हरे राम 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 हरे
हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
गौराईची मस्त सागर संगीत पूजा झालेली आहे, नैवेद्य दाखवून झालाय, आरती करून झाली आहे आणि ओटी देखील भरून झाली आहे. त्याच्यामुळे सागर संगीत पूजा आपल्याला कुलकर्ण्यांची पाहायला मिळाली आहे, अनुभवायला मिळाली आहे. सो आता संपूर्ण कुटुंब माझ्यासोबत आहे आणि मला खूप छान वाटलं. खरं तर खूप प्रसन्न वातावरण आहे आता तुमच्या घरात गौराई आल्यामुळे आणि खूप छान सागर संगीत पूजा पार पडली आहे. निरंजन, अं, खरं तर एक वेगळंच वातावरण असतं यावेळेला. तुलाही शूटच्या निमित्ताने आता इथे फार कमी यायला मिळत असेल, पण यावेळा आल्यानंतर आता तुला कसं वाटतंय?
हम्म.
आणि यावेळेला तर तुझी गौराई तुझ्या सोबतच आहे.
नाही, यावर्षी तर मला अगदी पहिल्या दिवसापासून गणपतीची पूजा करायला मिळाली आणि अं, म्हणजे आत्ता जरी मी इथे शूटिंगमध्ये दिसलो असून काही मदत करताना, पण मी दरवेळेला याच्या आधी मी बाहेर पळायचो, हे आणून दे, ते आणून दे, किंवा इकडचे प- पीठ दळण टाकलंय ते घेऊन ये, हे घेऊन ये, ही सगळी कामं माझी असायची.
हम्म.
बाकी या दोन बहिणी आणि आता त्यांच्या मदतीला आली आहे मनीषा.
हम्म. <laughs> आणि खास एक तुमची मगाशी आपल्या बोलण्यातनं अ, आलंच ते की बाप्पा आहे आणि बाप्पासोबत गौराई आहेत. सो माझ्या मते ना अ, एवढा मोठा वाडा आहे तर विसर्जनाचं, कारण उद्या तर गौराई जेवतील मस्तपैकी, तुमच्याकडचं जेवण आपण मगाशी त्याचा उल्लेख केला छान प्रसादाचा, पण आता विसर्जनाच्या वेळेचा खास तुमचं एक गोष्ट असते तर ती मला तुमच्याकडनं जाणून घ्यायला आवडेल.
हम्म. बरोबर. अ, विसर्जन आम्ही इकडे तिकडे कुठेच नाही करत, म्हणजे आमच्या वाड्यातच होतं आणि छान आम्ही ती तिथे सजावट करतो.
हम्म. हम्म.
छोटंसं पिंप आहे जुनं आमचं, तर त्याच्यामध्ये करतो. आणि ही शाडूची मूर्ती असल्यामुळे ती एक आठ दिवसामध्ये व्यवस्थित त्याची माती होते आणि आम्ही ती झाडांना टाकतो तिकडच्या.
अरे वा.
सो.
बाप्पा आमच्याबरोबर आशीर्वाद द्यायला असतो दरवेळेला, हा फील नेहमी असतो.
नक्कीच. मनीषा, कसं वाटतंय खरं तर आज अ, पहिला तुझा बाप्पा आणि गौराईचा सण आहे, कसं वाटतंय, कसं वाटलं हे सगळी पूजा अर्चा करून अर्थात तुला?
खूपच छान वाटलं, खूप प्रसन्न वाटतंय आणि मला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या यातून आणि त्या परंपरा एकशे एक वर्षापासून चालू आहेत आणि त्या आता मी कंटिन्यू करणार आहे हे विचार करूनच खूप छान वाटतंय.
येस. काकी, काका, कसं वाटलं आजचा दिवस? एकतर काकींसाठी तर खूपच छान असेल अर्थात.
छान मस्त गौराई आल्या त्या आणि एकशे एक वर्ष आमच्या गौराईचं, त्यामुळे आणखीन जास्त आनंद.
अतिशय अतिशय उत्तम.
आणि आज सगळं तुमच्या चॅनलवरती कुठलं लोक Lokmat मी
Lokmat Filmy.
हम्म.
त्याच्यामध्ये आज आमचं झालं, त्यामुळे आणखीन सगळीकडे आमच्या गौराई सगळ्यांना दिसतील आणि आम्हाला आशीर्वाद देतील सगळेजण.
येस. हम्म.
म्हणजे आज काय झालं की त्यांचं बर्थडे सेलिब्रेशन झालं, शंभर वर्ष पूर्ण झाली
त्यामुळे आज आम्ही
वा.
आणि हे तुमच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत पोहोचतंय, यासारखं सुख कुठे नाही.
हा
<laughs>
नक्कीच. आम्हालाही खूप त्याचा भाग होता आलं हे आम्हाला छान वाटलं.
मस्त एकदम, मस्त एकदम, खूपच छान.
आणि दोन बहिणी, ताई, जाता जाता काय बोलायचंय तुम्हाला?
येस.
कारण तुम्ही दोघींनी खरं तर लहानपणापासून हे सगळं पाहिलंय, हे अनुभवलंय आणि आता अ, निरंजनच्या वाईफकडे हे सगळं तुम्ही सुपूर्त करताय हळूहळू. सो तुमच्या दोघींचाही अनुभव मला जाणून घ्यायला आवडेल.
अ, गणपती आणि गौरीचा अनुभव दरवर्षीप्रमाणे छानच असतो, पण यावर्षी आमच्या फॅमिलीमध्ये एक नवीन मेंबर ॲड झाला आहे, त्यामुळे त्याच्याबरोबरचा हा आमचा पहिलाच एक्सपिरियन्स अति अर्थातच छानच आहे.
हम्म. हम्म.
बाकी ती कंटिन्यू करेल अशी आ- आम्हाला अपेक्षा आहेच.
येस. ताई, शिकव सगळं शिकवलेलं आता व्यवस्थित होतंय मस्तपैकी गौराईचं.
हो, खूपच छान होतंय. म्हणजे हा आमचा कौटुंबिक सोहळा आहे आणि त्याप्रमाणे आम्ही आमचं कुटुंब नेहमी एकत्र असतो आणि अ, आम्हाला जो नवीन मेंबर मिळालाय, मनीषा आली आहे.
हम्म.
भाऊ आणि आमचे आई-वडील नेहमी आमचं स्वागत करतातच. जसं गौराईचं स्वागत केलंय तसं दरवेळेला आमचं स्वागत असतंच.
हम्म. हम्म.
तर अ, मनीषा पण आम्हाला छान मिळाली आहे. त्यामुळे तिचं पण कौतुक, ती एकदम उत्साही आहेच ऑलरेडी आणि अ, खूप छान आहे तिचा स्वभाव पण, त्यामुळे ती पुढे करणार याची आम्हाला खात्री आहेच.
बरं, या बहिणींचं कसं आहे माहिती आहे का की त्यांच्या घरी दीड दिवसाचा गणपती असतो.
वा, नक्की. हा.
ते झाल्यानंतर त्यांच्याकडचं जे डेकोरेशनचं सामान असतं ना, ते माझे भाचे आणि माझ्या दोन्ही बहिणी थोडं थोडं घेऊन येतात आणि हे सगळं ते सजवतात.
बापरे. <laughs>
तुम्ही बघितलं असेल फक्त फुलांनी आम्ही, कारण मूर्ती दिसली पाहिजे. बऱ्याचदा काय होतं की डेकोरेशनचं दर्शन घेतलं जातं, पण मला दरवेळेला असतं की मूर्तीचं व्यवस्थित दर्शन घेतलं पाहिजे, बाप्पा दिसला पाहिजे, हेच एक असतं.
राईट. हम्म. हम्म.
आणि बाबांचं पण तेच असतं की बाबा फुलांनी सजव, जे काय करायचं ते आजूबाजूला फुलं असू दे.
हम्म.
सो या दरम्यान आता हिला पण कळलं असेल की कसं काय डेकोरेशन करतात, कारण तिच्या डोक्यात खूप कल्पना होत्या की आपण असं करूयात, हे बांधूयात, ते बांधूया.
ओके.
म्हटलं आपल्याकडे फुलांचं जेवढं करता येईल ते हे सगळं जे काही केलेलं आहे डेकोरेशनचं हे ते मनीषाने केलेलं आहे.
हम्म. वा.
आणि इकडचं हे जे काही साड्यांचं जर तुम्ही थीम बघितली असेल ही, तर हे माझ्या आईच्या जुन्या साड्या आहेत, तर त्या इकडे ठेवलेल्या आहेत आणि त्याचं एक छान असं त्यांनी सजावट केलेली आहे.
हो. वा. येस.
<laughs>
आणि खरं तर खूप आनंदाचं वातावरण आहे घरात आणि इतक्या छान गौराई आल्यामुळे प्रसन्न वाटते. संपूर्ण एक कुटुंब एकत्र आलंय, जे हल्ली फार आपल्याला कमी पाहायला मिळतं, पण सगळेच आनंदाने हा उत्सव आपण साजरा करतोच. सो खूप छान वाटलं आणि, अ, तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद, कारण इतका वेळ आम्हाला तुम्ही देऊ शकलात गौराईच्या निमित्ताने, त्यासाठी आणि आम्हाला येऊन खूप छान वाटलं. बाप्पा आणि गौराई तुमचं सगळी स्वप्न सगळ्यांची पूर्ण करोत ह्याच त्याच्या चरणी प्रार्थना आहेत. खूप छान वाटलं. पुन्हा एकदा गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.